Good morning.
Good morning.
आम्ही इकडे कराडमध्ये आहे. इकडेच मेन हायवे जो कोल्हापूरला जातो इकडे, बरोबर ना? इकडेच जातो आणि इकडे पुण्याकडे जातो.
हो, बरोबर आहे. पुण्याकडे.
इरा पूर्ण येलो येलो दिसते, नवरी बाई दिसते अगदी. <laughs> इराचं जरा पोट दुखतं कारण काल स्टार्विंग झालं इराचं बरंच, त्यामुळेच पोट दुखतं इरू.
तर बरं वाटतंय थोडं? पोटात जाईल ना, बरं वाटतं. हो.
इरा किती छान वाफा निघतात बघ. ते बरंच मोठं ग्राउंड आहे, असं वाटतं वॉक करावं.
एवढे हेल्थ कॉन्शियस. ते मागे शेत आहे ना, त्यांना विचारू आपण काही काम असेल तर. शेतकऱ्याची मुलगी असं होऊन जाईल का पप्पातला लांब म्हणजे शेतात पाठवायचे कामाला.
नाही, शेतात गेली नाहीये कधी, पण मग जीन्स आहेत माझ्यात, करू शकते असं.
हा.
आम्ही आता कोल्हापूरला जायला निघतो आणि आम्ही सगळे पर्पल पर्पल आहोत. <laughs> तर ही माझ्या आजीची साडी, मी एका व्लॉगमध्ये सांगितलंच होतं. तर म्हटलं चला आजीला पण घेऊन जाऊ कोल्हापुरात.
मॅचिंग यार.
हो, आम्ही तिघी मॅचिंग मॅचिंग आहोत. आणि इराचाही I think customise होतं की हां घेतला होता विकत. आणि ही ज्वेलरी कस्टमाइज आहे.
ज्वेलरी कस्टमर.
तर एका काकूने बनवून दिलं होतं, पण ते आता मालदीव्स नाही, सॉरी कुठे <laughs> त्या आता अंदमानला असतात.
हो का?
ऐसा लगा मेरा मजाक? <laughs>
मी जेव्हा खानदेशी टोनमध्ये बोलते तेव्हा पारस म्हणतात तू जगाच्या पाठीवर कुठेही गेली तर तुझी खानदेशी ॲक्सेंट सुटणार नाही, तेच राहील.
सत्य आहे.
आणि जर पुणेरी शुद्ध Marathi बोलण्याचा प्रयत्न केला तेही पारस आणि इराला पचत नाही.
तात्पर्य असं
हा काय तात्पर्य काय माझं बोलणंच <laughs> आवडत नाही तुम्हाला लोकांना.
नाही, नाही आवडत नाही. छान बोलते तू. तात्पर्य असं कोणत्याही भाषा बोलली छान बोलते तू.
<laughs>
भाषा सगळ्या शुद्ध असतात, फक्त आपले टोनिंग बदलते रिजन प्रमाणे.
हा, रिजन प्रमाणे.
आता मराठवाड्याची वेगळी.
आणि I love माय खानदेशी आणि मला कोल्हापुरी इकडची पश्चिम maharashtraतली पण लँग्वेज आवडते आणि आपली इवन विदर्भातली पण सुंदर आहे, मराठवाड्यातली छान आहे आणि आमची खानदेशी पण बाबा मला खूप प्रेम आहे आमच्या खानदेशी लँग्वेजवर.
हा, बस. मेन लँग्वेजचा यूज काय आहे तुझ्या प्रत्येक एरिया डिफरंट आहेत. हा,
त्यातल्या त्यात अहिराणीवर जास्तच आहे.
मग तेच बदलू नको, आपलं आहे तेच ठेव.
मी बदलत नाहीच आहे बाळा.
हा, हे झालं बस.
<laughs> इरा तुला आवडेल का मी शुद्ध मराठीत बोलले तर?
नाही.
कसली ट्राफिक आहे यार, वैताग आलाय अगदी.
आम्हाला कंटाळा आला बाबा, आम्हाला वैताग नाही आला.
ट्रॅफिकचं बोर झालाय का तुला?
हे असं टिपिकल स्पेशल वर्ड आम्ही कॉमन वर्ड्स आपण वापरतो. 10 गोष्टींना एकच वर्ड असतो आमच्याकडे. शब्दानुसार परिस्थितीनुसार वर्ड सुचत नाही. मे बी हा डिफरन्स असावा.
अरे मी पुण्यात कधी पाय ठेवला नाहीये तर माझ्या तोंडात पुणेरी कशी येणार आहे?
पाय नाही ठेवलाय.
नाही.
एक्झाम कुठे तुझी एंट्रन्स?
<laughs> पुण्यात होते. सिंहगडा पलीकडे मी कुठे बघितलंच नाहीये.
तिथे पलीकडे काहीच नाही, दरी आहे.
मग तेच ना, मी तिकडे गेलेच नाहीये. मी फक्त काय हडपसर कुठेतरी थांबले 4-5 दिवस आणि एक्झामला गेले आणि आले बस. त्या पलीकडचा माझा आणि पुण्याचा फारसा संबंध नाहीये.
कमेंट करून ना आता पुण्यात खूप शिव्या भेटणार.
<laughs> अरे पण मी पुणेरी बोलतच नाहीये बाळा.
तेच तर, बोलू पण नको, जाऊ दे.
एकदा स्लो चालवणार.
ही पारसला अपेक्षित असलेली लँग्वेज बोलतीये मी, ॲक्सेंट बोलतीये.
सॉरी सॉरी. तू.
हॅलो, तर आम्ही कोल्हापुरात पोहोचलोय आता. आम्ही आलोय तिकडे व्हेज रेस्टॉरंट हॉटेल सारथी म्हणून. तिथे आम्ही पारस आणि आम्ही येऊन गेलो लग्नापूर्वी आम्ही, सॉरी, <laughs> लग्नानंतर आम्ही येऊन गेलोय.
लग्नाच्या नंतर नंतर ग.
जेव्हा आम्ही जेजुरी आणि कोल्हापूर दर्शन केलं, 8 वर्ष झाली आणि सेम हॉटेलला आम्ही आलोय. आठवणी ताज्या झाल्या. आम्ही असंच आम्ही डिस्कस केलं की आम्ही पारस आणि मी की अरे आपण येऊन गेलोय.
खाली
तर Ira म्हणत होती मला नाही आणलं. म्हटलं अगं तू जय जय बाप्पाकडे होती. मग म्हणे एकटे एकटे फिरायचे मस्त असं तसं. तिला जेलसी होत होती, म्हणजे ती येण्याच्या पूर्वी पण तिला फुलं जेलसी होते.
देवदर्शन बेटा ते स्वतःला बघते ती.
<laughs> सगळीकडे पार्किंग इतकी फुल होती, कुठेच मिळत नव्हती, पण फायनली एका ठिकाणी मिळाली. त्यावरून कळतंय की खूप गर्दी असेल. 3 ते 4 तास आम्हाला वेटिंग करावं लागणार आहे, पण ठीक आहे करूया.
हो.
दर्शनाची ओढ होती बऱ्याच महिन्यां वर्षांपासून.
आता जेवण झालं आमचं, आता मंदिरात चाललोय दर्शनासाठी. कोल्हापूरच्या गल्ल्यामध्ये फिरतोय.
कोल्हापूरच्या गल्ल्यांमधनं फिरतोय, पहिल्यांदाच बघतोय ना एवढं, कारण आम्ही गाडी दूर पार्क केली आहे आणि तिकडनं चालत येतो इकडे, तर मग बघायला मिळतंय कोल्हापूर बऱ्यापैकी.
पहिल्यांदा. हो, मी पण आलो नाही कधी. वॉकिंग करत आलो.
We can not से बऱ्यापैकी.
जवळचा एरिया, हा जवळ आहे.
मंदिराजवळच आहे.
हो Ira, हा मामाचं दाखव. चला,
किती 2 तास झाले का आपल्याला?
1.5 तास झालं, 1.5 तास, बस 1.5 तास झालं.
अच्छा, 1.5 तास झाले. 1.5 तास आणि अजून अर्धा किंवा 1 तास लागेल असं वाटतंय.
दर्शन झालं आमचं आणि सध्याचं आता सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दर्शन देण्यात आले बाहेरून, कारण आता अलाउड नसेल कॅमेरा. किती व्हिडिओ कॉल झाले?
Hello, good morning. तर आम्ही इकडे satara ला पोहोचलो रात्री. खूप लेट झालं होतं, 12-1 वाजले होते ना. पारस आणि Ira माझ्या आधी उठले, एक्झरसाईज करताय. इराची ढमाची झोप होऊन जाते गाडीत, सकाळी लवकर उठून बसते.
तिथून कुठे जायचं पुढे?
नाही.
जायचं?
हा.
ठीक. Good morning. सकाळी 8:30 वाजले. जी मॅडमला खूप झोप लागते. बेड छान आहे नरम नरम. आणि इराची झोप झाली आहे म्हणून इरा उठते आणि पूर्ण दंगा करते. तर हे आहे satara सिटी. हा मेन चौक आहे इथं.
हो.
आणि इथं मंदिर आहे खाली साईडला. अरे वा. खाली मंदिर आहे मस्त. मामाला उठवायचं? चल मामाला उठवायचं.
मम्मा,
मस्त आपलं जायचं जजप्पा दर्शन. चला उठा उठा.
तिकडं जे बाप्पाचं ते गणपती बाप्पाचं
गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना मग ते वेगळं आहे.
तेच तिकडं.
That I can hear the sound of people talking and the wind blowing in the trees. Oh, I will open up my eyes so I can see the light. Oh, and I'll try to spread my wings so I can fly.
तर आमचा मस्त गरमागरम ब्रेकफास्ट आलाय, मेंदूवडा, इडली आणि इरा इकडे खाते Choco Flakes with hot milk. हो ना इरा, आवडलं तुला?
बरोबर.
छान आहे.
घरी आणायचं नाही.
हॅलो, तर आम्ही पोहोचलो आता wai च्या गणपतीला. satara वरनं 40 ते 45 किलोमीटर आहे. आम्हाला यायला अर्धा तास लागला, अर्धा ते पाऊण तास.
चल ग श्रद्धा, ती टाकून देतो आता फ्यू आवर्स लेटर.
आमची धार्मिक पोरगी मंदिरातनं निघतच नाहीये. <laughs> आमचं दर्शन झालं तरी तिचं होत नाहीये. इरू पळू. <laughs>
wai इथून 3 किलोमीटर अंतरावर असलेला मेणवली येथील हा वाडा राजश्री नाना फडणवीसांनी 1770च्या दशकात बांधला. Nana Fadanvis हे पेशव्यांच्या दरबारी असणारे मराठा साम्राज्यातील मुत्सद्दी होते. सदर वाडा जवळजवळ 1.5 एकर इतक्या जागेवर पसरलेला आहे. वाड्याचे बांधकाम करताना सागवानी लाकूड, दगड आणि मातीचा वापर केला आहे. भित्तिचित्रे, तक्तपोशी, सुरूचे खांब आणि नक्षीदार कमान यांच्या रूपात येथे आपल्याला मराठाकालीन कलेचे काही उत्कृष्ट नमुने पाहायला मिळतात. 250 वर्ष जुना वाडा आजही तितक्या चांगल्या स्थितीत आहे. तुम्ही कधी satara किंवा wai ला आलात तर आवर्जून ह्या वाड्याला भेट द्या.
इकडे नानासाहेब फडणवीसांचा वाडा आहे आणि त्याच्या बॅक साईडला मेणावली घाट आहे, जिथे बऱ्याच बॉलिवूड मूवीची शूटिंग होते. जसं की बोल बच्चनची शूटिंग इकडे झाली आहे, चेन्नई एक्सप्रेस, सिंगम, धमालचं इकडे जवळ ब्रिज आहे, त्या ब्रिजवर ते अर्शद वारसी आणि कोण तो, हा जावेद जाफरी, त्यांनी लिफ्ट मागितली, ते सीन आहे.
धमालचं इथं नाही आहे, ब्रिज आहे. जावेद जाफरी.
आणि बरेच आहे, तुम्ही जर गुगलला सर्च कराल ना तर इथे ह्या घाटावर बरेच मूवी शूट झालेत.
सिंघम निघतो वन.
सिंगम, हो, सिंगमचं इकडनंच झालंय म्हणजे एंट्री. ते ॲक्च्युली डेकोरेट करतात म्हणून तेव्हा ते वेगळंच वाटतं. आणि इथे मुळात लोकांची गर्दी नसते म्हणून त्यांना शूटिंगसाठी शांतता मिळते.
शांतता.
Marathi सिरियल्स वगैरे इकडे पण शूट केले जातात साताऱ्यामध्ये. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला, इराचं कालपासनं चाललंय.
मी शेकोटी भोवती ट्रिपला असं गाणं साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला.
मला नदी तर बघू दे ना.
काय?
किती छान.
मला मग
परत गंगाजलची शूटिंग झाली, अजून बरेच आहे.
हो बरंच, कारण एवढं छान दिसतं ना, तिथून पाणी येत आहे, नदी म्हणजे घाट एवढा क्लीन आहे आणि असं.
There is a huge list.
हो,
इथली मंदिरं जे आहेत ना, छान वाटतात.
हा वाड्यात पण बरेच शूटिंग झाले वाटतं त्यांची.
हो हो. हा इवन हा स्वदेश मूवी पण इकडे शूट झाली.
याच्या डायरेक्ट पाण्यात कनेक्ट होतो. हो ना, हा wai गावात.
म्हणजे आपल्याला वाटतं ते तिकडे दुसरीकडे असेल, MP UP वगैरे, पण इकडेच झालं wai ला.
हम्म हम्म हम्म.
स्वदेशमधले बरेच सीन आहेत इकडे घाटाजवळ.
बरं असेल त्यांचं.
satara म्हातारा <laughs> कसं म्हणते हिरो.
माझ्या म्हातारा satara ला आलं, म्हाताऱ्याची पोरगी म्हाताऱ्याची बायको साताऱ्याला आली.
<laughs> नाशिक. <laughs>
आम्ही आता निघतोय, पण इराचा फ्रेंड तिला भेटायला आला आहे, सोडतच नाही इराला. इराला तर बाय बाय करतोय तो,
ऍक्च्युली घाटाकडे चालला होता, पण आम्हाला बघून पण आमच्यासोबत निघाला.
पण रिटर्न येतोय. चल
ए खाली या.
तुला टाटा म्हणा, मी जाते आता.
तर आम्ही आलो आहोत आता सिद्धिगिरी रिसॉर्ट. मेणावलीपासून किती 3 किलोमीटरवर आहे का?
हो
अच्छा. आणि इकडे mahableshwar आहे ह्या रस्त्याला इकडे. तर mahableshwar इथून फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे आणि किलोमीटर्स काहीतरी हां 30 किलोमीटर्स आहे, जवळच आहे.
हां, 30 किलोमीटर, 30 किलोमीटर
आणि इथेच हे हॉटेल आहे, छान आहे, सिद्धिगिरी म्हणून हॉटेल आहे. ॲक्च्युली आम्हाला ह्या मावशी काकांनी, ह्या टेबलवर बसले ना, त्या मावशी काकांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं तिकडे मेणावलीला, पण आलं नाही आहे जेवण, पण सगळे कौतुक करतात की एक नंबर जेवण आहे इथलं.
जुनं लोक वाट.
तर तेच मी नॉनव्हेज थाळी मागवली, पारसने व्हेज मागवले. मला म्हणजे satara पेक्षा wai खूप आवडलं. मेणावलीचा घाट चांगला आहे आणि वाईचा गणपती सुंदर आहे.
वाडा पण सुंदर आहे.
हो.
मीराचा डॉगी पण छान होता. खाली
नाही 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 नाही, हिराच रोग का?
<laughs>
आता गेला ना तो, तो मागे लागला ना आता.
तर ही आली आमची मटन थाळी, तांबडा रस्सा पांढरा रस्सा आहे आणि पारसचं व्हेज पटियाला.
पटियाला
कशी आहे टेस्ट?
लॉंग the लष्कर व्हेज पटियाला चांगली पटते मस्त.
हां चांगली आहे.
मी पहिल्यांदा ट्राय केलं.
माझी पण छान दिसते, चमचमीत रस्सा दिसतोय. आणि इरा तर हे खातच नाही जे इरासाठी मागवलं होतं, तर इराला हेच खावं लागणार आहे आता.
नाही, मी भाता घालणार.
भाता आणि सोबत थोडंसं पीस खायचंय.
नाही, भात.
बरं ठीक आहे, आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो छान छान. वा वा, मला रस्सा बघून तर तोंडाला पाणी सुटले. मस्त आहे. चलो या जेवायला.
जेवा.
तर वाईकडनं इकडे mahableshwar ला रस्ता जातो, हा जो डोंगर आहे दिसतो ना त्याच्या पलीकडे असावं mahableshwar. आणि हे आहे सिद्धिगिरी हॉटेल, तुम्हाला सांगितलंच तर एक नंबर जेवण होतं. तर तुम्ही इकडे आलात कधी mahableshwar ला तर नक्की या. mahableshwar किंवा wai satara आलात, तुम्हाला चिकन मटन थाळी खायची असेल, व्हेज खायचं असेल, बेस्ट हॉटेल आहे, बेस्ट.
व्हेज पण चांगलं आहे.
मला तरी माझी मटन थाळी खूप आवडली.
हो ना, बरोबर. आता आम्ही चाललो शूटिंग करून. ॲक्च्युली आल्यावर विसरलो शूटिंग करायचं, लक्षातच नाही.
नाही.
अनु चला नाशिकला.
नाही नाही
मामांना सांग, मामा ऐकत नाही बघ, मामांना सांग.
अरे बेटा, आम्ही नंतर मोठी ट्रिप काढू तुझ्याकडे. मूड नको खराब करू, आम्ही येऊ खरंच. हां, तू होमवर्क कर एकदम व्यवस्थित आहे, आम्ही खरंच येऊ मग.
आता छान मुक्कामी या म्हणा, सांग त्यांना.
नाही
अगं बाळू, तिची पण एक्झाम आहे, पिल्लूची पण एक्झाम आहे बाळा.
हां, तिची माहिती आहे म्हणून नंतर नेलं नसतं बेटा.
नाही.
तुला असंच केलं होतं का दीदीने? दीदीने नीट पट्टी करून गेली तिला.
माझा फोन दे.
हो ग बाळा, ते जस्ट आले आणि गेले,
तिचं मन नाही भरलं.
आमचं पण नाही भरलं, पण काय नाही येऊ आता.
हा, त्याच्यामुळे.
नाही खरंच प्लॅन करू.
बाय आलो मी, चाललो.
आता निवांत या, खरंच या.
जा शिमडी,
हे
चला.
चला.